हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे ना हा व्हिडिओ आहे मंगळवारचा, म्हणजेच दोन दिवसाचा व्हिडिओ आहे हा, मंगळवारचा आणि बुधवारचा. आणि तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे की मी जेव्हा पण माझा मूड झाला, समजा उपवास असला काही असलं तरी मला गोड खूप आवडतं, काहीतरी स्वीट खायला आवडतं. त्यामुळे तर प्रत्येक वेळेस सारखं आमच्यात दूध खीर दूध खीर दूध खीर असते, दुधाचा पदार्थ जास्त असतो आमच्यात. त्यामुळे म्हणलं की चला आज थोडंसं वेगळं काहीतरी बनवू. तर तर म्हणलं की आता शाही तुकडा बनवू, म्हणजेच आपलं जे ब्रेड ब्रेड असतात. तर शिवानीला सांगितलं होतं मोठा ब्रेडचा पुडा आण म्हणून, पण तिनं छोटाच ब्रेडचा पुडा आणला. त्यामुळे ब्रेड खूप छोटे छोटे होते, त्यामुळे त्याच्यामध्ये छोटे छोटेच काप निघत होते, चौकोन केले असते तर. म्हणून मग मी एक डबा ठेवला आणि डब्यापासून गोल काप तयार केले आणि त्यात दूध उकळायला ठेवलं. इथं बराच वेळ झाला, दूध थोडंसं आटवलं ना तर मग त्याला घट्टपणा येतो आणि खायला पण चांगलं लागतं. त्यामुळे एक दहा पंधरा वीस मिनटं तरी मी दूध उकळायला ठेवलं होतं. त्यामध्ये नंतर मग कस्टर्ड पावडर टाकलं मी, थंड दुधामध्ये कालवलं आणि त्यात टाकलं, कारण त्याने अजून जास्त घट्टपणा येतो त्यामुळे. तर इथे जे ब्रेड होते तर त्याचे मी गोल गोल काप केले होते, तर तेच काप आता भाजायला चालू आहेत. एकदम खरपूस लाल कलरचे भाजायला पाहिजे होते, पण मला थोडीशी गडबड होती त्या दिवशी, कारण मला जेवायला पण उशीर झाला होता. त्यामुळे मग मी जास्त काही असं खरबूज नाही भाजले, थोडं थोडंसंच भाजलं होतं मी, थोडंसंच, जास्त लाल होऊ दिले नाही. ह्यातला बघा एक झाले बघा जास्त लाल, तसं व्हायला पाहिजे होतं. कोण कोण तळून पण घेतं तेलामध्ये, पण मी तळून नाही घेतलं, कारण तळून घेतलं असतं ना तर अजून तेलाचा खराबा झाला असता, कारण तेल खूप लागलं असतं. तसं तर त्याला असं काही जास्त पण तेल लागत नाही, पण तेलातले पदार्थ नको वाटायलेत खायला आता, त्यामुळे मग मी तेलातले नाही केलं. थोडंसं तूप टाकलं आणि तुपामध्येच भाजून घेतलं थोडंसं. जास्त लाल भाजायला पाहिजे होतं पण नाही भाजलं, कारण मला मऊच पाहिजे होतं. जास्त जर लाल भाजलं असतं त्याला कडकपणा आला असता, पण मी मऊच भाजले होते थोडंसं मुद्दामच. तर इथं आता ड्रायफ्रूट जे आहेत तर त्यात सगळे असं भुगा करून त्यात टाकायला चालू आहे, म्हणजे बारीक बारीक काप केरू करून घेतले मी. तर तेच आता त्या दुधामध्ये टाकायला चालू आहे, कारण खूप वेळ झाला बारीक गॅसवर मी दूध ठेवलं होतं उकळायला. आता बऱ्यापैकी चांगलं घट्ट झालं होतं. आणि तिकडे माझं ब्रेड आहे तर ते पण भाजायला चालू आहे. तर बघा जास्त खरपूस होऊ दिले नाही मी, थोडेसे पांढरटच ठेवले होते. आणि प्लेट जरा छोटं झालं होतं, जरा मोठं प्लेट पाहिजे होतं, म्हणजे आपण जे दुधाचं तयार केलेलं आहे कस्टर्ड पावडर टाकून तर ते असं एकदम पातळ टाकायला पाहिजे होतं, पण प्लेट बारीक झालं त्यामुळे मग थोडंसंच टाकून घेतलं होतं. आणि त्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट जे आहेत तर ते टाकून घेतले आणि नंतर थोडंसं मी वेलची पावडर टाकून घेतलं त्यामध्ये. आणि आपलं बऱ्यापैकी आता दूध तयार झाले आणि आता तेच दूध मी त्यामध्ये टाकायला चालू आहे. म्हणजेच आपण जे ब्रेडचं भाजून घेतलं होतं तर त्यामध्ये ते दूध टाकायला चालू आहे. आणि वरून पण थोडेसे मी ड्रायफ्रूट ठेवले होते तर तेच आता वरून टाकलेत मी थोडेसे. आणि इथं बघा आता फायनली माझ्या जेवणाचं ताट तयार झालं आहे, कारण मला जेवायला ब बसले ना आणि गोड जर काही पदार्थ असला ना तर जेवण मला थोडं जास्त जातं. आता प्रत्येकाची खाण्याची पद्धत वेगवेगळी असते, पण मला आवडतं खायला, त्यामुळे जेवण जरा जास्त जातं म्हणून मी काहीतरी काहीतरी गोड बनवत असते प्रत्येक वेळेसच. तर इथे बघा, मी तुम्ही मी मागटल्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, मी चिंचा चिंचुके जे आहेत तर ते भाजून भिजू घालून ठेवले होते. निम्मे आहेत ते मी टरफलं काढून भिजू घातले होते आणि निम्मे तसेच भिजू घातले होते. तर तेच चिंचुके आता काढायला चालू आहेत. तर तुम्ही बघू शकता थोडासा चिकटपणा येतो पण अलगद आपला चिंचोका बाहेर निघतो.
श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर आज आज आहे बुधवार, आज उद्याच्याला गुरुवार आहे, त्यामुळे बरेच दिवस झाले देव वगैरे घासले नव्हते मी, कारण देव थोडेसे काळे पडले होते. म्हणजे सगळे देव चांगले आहेत, पण दोन देव मला थोडेसे म्हणजे त्याचं पितळ थोडंसं वेगळंच आहे, तो काळा पडतो देवासारखं. त्यामुळे मग अशा पितांबरी पण संपली होती, घासणं पण नाही झालं, त्यामुळे आज देव घासले, सगळे हारं वगैरे धुवून ठेवले देवांचे. आणि आता स्वयंपाक केले, चपात्या केल्या, भाकरी केल्या. अजून पण हे बघा भाकर भाजायला चालूच आहे माझी. तर आता राहिली भाजी करायची. तर आज बुधवार आहे, बुधवारचे सगळे कामं उरकले तर उद्याच्याला सोपं जातं. दिवे वगैरे आज घासून ठेवले ना तर उद्या फक्त उठून घर पण आजच पुसून घ्यायचं, उद्या फक्त उठून पूजा मांडली तरी लवकर उरकतं. तर आताच माझी देवपूजा झाली आहे. म्हणलं चला, अशात माझे व्हिडिओ खूप खू म्हणजे खूपच कमी झालेत. शॉर्ट व्हिडिओ शॉर्टच व्हिडिओ थोडे थोडे टाकायला चालू आहेत माझे, कारण मला विचार पडतो की नेमकं काय व्हिडिओ टाकू, रोज रोज काय बनवू व्हिडिओमध्ये, काय टाकू, असा विचार पडतो रोजच मला. त्यामुळे मग थोडीशी हायगाई व्हायला लागली माझ्या पण व्हिडिओला. आणि मला ना आमच्या गावात ना पारध्याचे लोकं जास्त आहेत, तर त्यांचे त्यांचं ना देवदेव असलं ना तर एवढे ब्लाऊज शिवायला टाकतात ना, एवढे ब्लाऊज शिवायला टाकतात ना, त्यांच्या एवढं ना आपल्या मराठीचं सुद्धा कोणी शिवत नाही, एवढे त्यांचे चालू आहे शिवायला. एकेकीचे चौदा पंधरा चौदा पंधरा असे ब्लाऊज चालू आहे शिवायला. त्यामुळे इतकी गर्दी झाली ना माझ्याकडं. आणि त्यातल्या त्यातल्या अजून देवाचे पण कपडे आले होते, देवाच्या कपड्याला पण बराच टाईम लागतो. एक एक ड्रेस शिवायचं म्हणलं ना तास दीड तास तर लागतो आरामशीर, एवढे देवाचे कपडे पण शिवायला उशीर लागतो. त्यामुळे मग मला व्हिडिओ शूट पण नाही करणं झालं आणि मग काहीच नाही झालं. पण आहे जे होता तो पण मला एडिट लवकर करणं झालं नाही, त्यामुळे. तर जाऊ द्या, आता स्वयंपाक झाला आहे माझा, देवपूजा पण झाली, हारं वगैरे अजून घातले नाही मी, फक्त देव घासून. आज फुलं पण जास्त भेटले नाही, दोन चारच फुलं भेटले तर तेवढ्यातच ॲडजस्ट केले आज मी. जाऊ द्या म्हणलं, फुलाला पण नाही जाणं झालं मला कुठं. तर आज व्हिडिओची सुरुवात केली आज सकाळपासूनच मी, म्हणलं चला आज तर शूट करू. तर कपाळाला तुम्ही म्हणत असेल की पांढरं का आहे, तर विभूती लावली होती, म्हणजे विभूत लावलं होतं देवपूजा करताना, तर तेच आहे आज. तर चला मग आता गवारीची शेंग करायची आहे. कालच तोडून ठेवली होती, हे बघा तोडून ठेवली ना तर करायला सोपं जातं.
तर हा जो व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, कारण कालचा निम्मा आणि आजचा निम्मा घेतला होता, तुम्हाला आधीच सांगितलं होतं. तर काकूची बाहेर मीटिंग बसली, कारण काकूपाशी सारखं कोण ना कोण बायका येऊन बसतात, काकूच्या मैत्रिणी वगैरे, तर त्या बसल्या होत्या बाहेर. मी तुम्हाला दाखवत होती की हार मी लिंबाच्या झाडावर कसे वाळायला घातले, तर ते दाखवत होती मी तुम्हाला. त्यामुळे मग काकूची बसलेली मीटिंग पण दिसली त्यामध्ये. तर इथे बघा देव वगैरे माझे किती स्वच्छ झालेत आजच्या दिवशी. तर इथे गवारी जे आहे तर मी आधी भाकरी आणि चपात्या करून घेतली आणि नंतर त्या तव्यामध्ये मी गवारी आहे ते भाजून घेतली इथे. तर तीच हा तवा जो आहे ना तो आम्ही थोडासा काळाच ठेवतो, मुद्दामच काळा करतो, कारण तवा काळा केला ना तर चपात्या ज्या आहेत तर ते डागत नाहीत, त्यामुळे मग जास्त पांढरा शिपट नाही काढत. कारण दोन तवे आहेत, आम्ही जास्त करून ह्याच तव्याचा वापर करतो. दुसरा तवा आहे तो पांढरा शिपट आहे एकदम, पण एकाच तव्याचा वापर करतो, त्यामुळे थोडासा तवा काळा झाला आहे. तर तुम्ही त्या काळ्या तव्याकडे इग्नोर करा, त्याला बघू नका, कारण तो मुद्दाम आम्ही काळा केलेला आहे तवा. तरी पण आधीमध्ये घासतो बऱ्यापैकी, पूर्ण पूर्ण काळा करायचा होता, पण नाही ठेवू वाटत, म्हणते काळाच करायचा काळाच काळाच करायचा म्हणून, पण नाही ठेवू वाटत, त्यामुळे मग घासतो कधीतरी. तर असं आता इथं भाजीची तयारी चालू आहे. तर मी भाजीसाठी ना आधी गवार भाजून घेतली, पाण्यामध्ये टाकली आणि नंतर मग त्यामध्ये इथं मी खोबरं, दोन तीन मिरच्या, लसूण, कोथिंबीर हे चार जी जिनस आहे तर ते एकत्र वाटून घेतले मी आणि जिरे टाकले आणि त्यामध्ये ते तेलाचं टाकून घेतलं, तेलामध्ये वाटण मी, आणि नंतर मग त्यामध्ये टमाटर टाकून घेतलं.
काय झालं? भूक लागली तुला? भूक लागली का मनूला? अगो बाई, चपाती चारायची तुला.
म्हणून भूक लागली होती, तर मी स्वयंपाक करता करता मध्येच आला होता, ओरडत होता, बराच वेळ झालं. तो स्वयंपाक करता करताच मी भाजी शिजवता शिजवताच त्याला नंतर मग चपाती चारायला ब बसले. तोपर्यंत माझ्या इकडे गवारी शिजत होती. म्हणलं चला, कारण आपलं आपण तरी शहाणा माणूस जे आहे तर लेकरं म्हणा आपण म्हणा तर सांगू शकतो की मला भूक लागली, असं झालं आहे, तसं झालं आहे, हे झालं आहे. मुक्या प्राण्यांना काही सांगता येत नाही, त्यामुळे मग मी सगळं काम बाजूला ठेवते आणि आधी त्याच त्याचंच पोट बघते मी अगोदर, म्हणजे त्याचा खाऊ घालण्याचं बघते अगोदर, मी माझं काम सगळं बाजूला ठेवते. तर इथे बघा मी आता फोडणीमध्ये गवारी टाकून घेतली, बऱ्यापैकी गवारी चांगली तेलामध्ये मसाले वगैरे टाकून सगळं परतून घेतलं. आणि तो खडा मसाला जो मी प मागटल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला होता तर तो मसाला पण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा टाकून घेतला. तो मसाला असल्यामुळे ना मी आता दुकानचा गरम मसाला आणत नाही, त्याच मसाल्याचा वापर करते, कारण तो मसाला खरंच चांगला झाला होता त्यामुळे. तर इथे बघा माझी आता गवारी शिजायला लागली आणि गवारी शिजत आल्याच्या नंतर मग शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं त्यामध्ये. तर आता मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतले आणि अजून एक पाच मिनटं बारीक गॅसवर गवार शिजू द्यायची, कारण जेवढं बारीक गॅसवर आपण शिजाव शिजवाल भाज्या तर तेवढ्या भाज्याला तेल पण येतं आणि चांगल्या पण शिजतात. तर तिकडं माझी गवार शिजायला चालू आहे, तोपर्यंत तिथं बघा मण्याला आमच्या कसं खाऊ घालावं लागतं, कारण आमचा मन्या जो आहे ना तो हातानं कधीच खात नाही, स्वतःची स्वतः चपाती खात नाही, त्याला चारावंच लागतं, कारण आमच्यासाठी तेच खूप अप्रूप वाटतं आम्हाला, तो खातोय चपाती म्हणून, चारणं का असं पण तो खातोय जास्त महत्त्वाचं, कारण तो आतापर्यंत चपाती कधीच खात नव्हता.
त्याला बाहेरचा खाऊ होता मेडिकलमधला, तर आतापर्यंत हजार दीड दीड ते दोन हजार रुपये आम्ही त्याच्या खाऊला घातले असतील. मग आता आम्ही तो खाऊ बंद केला आहे, कारण त्या खाऊनं पण ना नरडं होऊन म्हणजे नरडं वडतं जास्त, पाणी प्यायला मागतं माणूस. माणूस म्हणजे मुक प्राणी असो माणूस असो कोणाला पण उन्हाळ्यामध्ये होतच तसं. आणि त्या खाऊमुळे अजून जास्त नरडं वाजतं म्हणजे वडतं, त्यामुळे मग मी तो खाऊ बंद केला. आता चपाती खाऊ घालायची सवय लावली आम्ही त्याला, पण तो हातानं खात नाही, आम्हाला चारावं लागतं लहान लेकरासारखं. पण असं जाऊ द्या, ते लेकरूच आहे आमच्यासाठी. कारण आमचे तर आमचे मिस्टर ना कमीत कमी चार वेळेस दिवसाचा व्हिडिओ कॉल करतात त्याला बघण्यासाठी, एवढा त्यात त्या मण्यामध्ये जीव अडकलेला आहे. तर असो, इथे माझी भाजी वगैरे शिजवून झाली. आता मी बारीक गॅसवर ठेवली होती, तोपर्यंत मण्याला चपाती चारून घेतली, माझी भाजी शिजली, त्याला चपाती चारसतो. आणि नंतर आता इथे काकू जेवायला बसल्या होत्या, तर काकू म्हणल्या की काहीतरी भाकरीवर पाहिजे. मग आता आप म्हणजे आता सीझन तर आहे आंब्याचं, त्यामुळे कैरी आणल्या होत्या, तर कैरी काकूला चिरून दिली मी. आणि नंतर आता हे बघा हारं मी धुवून सगळे लिंबाच्या झाडावर टांगले होते, तर ते सगळे हारं काढायला चालू आहेत आता. आणि हारं आता मी ऑलरेडी देवाला घालणार आहे, कारण हारं घातले ना तर फुलांची जास्त गरज पडत नाही, कारण आज मला फुलं पण नव्हते भेटले काहीच. हारं घातले ना तर फुलं नसले तरी देव एकदम छान दिसतात. तर इथे बघा कळसावरचा हार वगैरे सगळा घातला मी, देवाला पण हार घालायला चालू आहे ती. आणि तुम्हाला माझा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला आता माझा व्हिडिओ संपत आला आहे, तर आता मी व्हिडिओचा एंड इथेच करते. बाय. श्री स्वामी समर्थ.